नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
परभणी येथील संविधान अवमानाच्या निषेधार्थ व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने आरपीआय ए कामगार आघाडी ठाणे प्रदेश अध्यक्ष मिलिंद वानखेडे, ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश जाधव, कल्याण डोंबिवली युवक जिल्हाध्यक्ष योगेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली व आरपीआय ए डोंबिवली शहर युवक अध्यक्ष सुमित कनकुटे यांचे नेतृत्वाखाली डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर डोंबिवली पूर्व येथे भव्य निदर्शने करण्यात आली. निदर्शनानंतर संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, पोलिसांच्या कोम्बिंग कारवाईत निर्दोष जखमी झालेल्यांना तातडीची आर्थिक मदत द्यावी, पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग कारवाईत बौद्ध वस्तीतील लोकांच्या झालेल्या घरात नुकसान भरपाई द्याव्या, जिल्हा प्रशासनाने त्या सर्व घरांचे तातडीने पंचनामे करावेत, न्यायालयीन कोठडीत असलेल्या आणि रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सर्वांचे पुन्हा एकदा न्यायाधीश यांच्या उपस्थितीत मेडिकल करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारने तातडीने 50 लाखाची आर्थिक मदत जाहीर करावी, पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकारची न्यायालयीन चौकशी करावी, अशा आशयाचे निवेदन सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली विभाग, सहाय्यक आयुक्त कल्याण विभाग व तहसीलदार कल्याण तालुका यांना देण्यात आले. सदर आंदोलनात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए चे कल्याण डोंबिवली युवक जिल्हा उपाध्यक्ष अनवर शेख, ठाणे प्रदेश कामगार आघाडी सचिव कुशल निकाळे, नरेश गायकवाड, अक्षय गायकवाड, राजेश चंदनशिवे, टिटवाळा शहराध्यक्ष पंकज जाधव, सामाजिक कार्यकर्ते दीपक भालेराव, सचिन कनकुटे, आझाद समाज पार्टी, शिवगर्जना भाजी व फळ विक्रेता संघ, कष्टकरी होकर्स युनियन, नाका कामगार संघटना, रिक्षा चालक मालक संघटनांचे कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर आंदोलनात रिपब्लिक सेनेचे कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष आनंद नवसागरे, राहुल नवसागरे, सुभाष शिरसाट, अजित बनसोडे, रमेश ढगे यांनीही आरपीआयच्या सुरू असलेल्या आंदोलनात सहभाग घेतला.
घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ हे निदर्शने होत आहेत. दोस्तो, वामनदादा एका कवितेत म्हणतात, साधी बोटाला सुई टोचते, साधी बोटाला सुई टोचते, जीव किती किळमळतो. हे साले आमच्या घरात घुसून आमच्या आयाबायाचे कोतळे काढतात, आमच्या आयाबायाच्या इज्जता लुटतात, कसं वाटत असेल? मुर्दे पाडतात, कसं वाटत असेल? ही सगळी घटना बंधूंनो महाराष्ट्रभरात चालू आहे. ह्या महाराष्ट्रभरातल्या घटनेच्या विरोधात आज आम्ही आंदोलक म्हणून, भीमसैनिक म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो पाहिजे. आज जे जे लोक या प्रस्थापित व्यवस्थेला सत्तेवर बसवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली त्यांच्यासाठी आज चिंतनाचा विषय आहे की अशा लोक सत्तेवर आल्यानंतर काय घडते. या घटनेचा मी निषेध करतो. दोस्तो, यांनी आमच्या मंदिरं घेतले, यांनी आता आमच्या संविधानाच्या इथपर्यंत आलेले आहेत. मी यांना सांगू इच्छितो की माणसं मारल्याने विचार मारत नाही. तुम्ही माणसं किती मारा, गुरुत्वाकर्षणाचा विषय आहे. तुम्ही ज्याप्रमाणे चेंडू खाली झोकाल तेवढा तो स्पीड मध्ये वरती येईल. आंबेडकरी चळवळीला तुम्ही डिवचवण्याचा प्रयत्न करू नका. जेवढ्या जोरात तुम्ही डिवचाल तेवढ्या जोरात ही चळवळ उफाळून तुमच्या विरोधात उभे राहील. त्यामुळे मी जे जे आमचे सहकार्य त्यांनी जे मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या शासनाने मान्य केल्या पाहिजे. अन्यथा Republican Party of India, Republican Sena, आम्ही राष्ट्र देशभरात आम्ही ह्या आंदोलन आणखी जोरात पेटू. मी सगळ्या उपस्थितांना सांगतो की ही जे आंदोलन आहे, हे आंदोलन फक्त आपलेच नव्हे तर अखंड आंबेडकरी चळवळीचं अखंड पुरोगामी विचारधारेच्या लोकांचं आहे. आज मला गर्व वाटतो की मी या आंदोलनात उपस्थित झालेलो आहे. उद्या मी माझ्यासह तुम्ही जेवढे आहात तुम्ही तुमच्यासह आणखी लोकांनी या आंदोलनात उपस्थित झालं पाहिजे. कारण की ज्या वेळेस अशी घटना परत घडली जाईल, पुढची जे पिढी येईल ते पुढची पिढी आपल्याला विचारेल की बाबा हे आंदोलन हे अशा अन्याय अत्याचार होत असताना तुम्ही काय करत होते. त्यावेळेस मी छाती ठोकपणे बोललो पाहिजे, मी या आंदोलनात उपस्थित होतो, मी डोंबिवली येथे आंदोलन झालं त्या आंदोलनात मी उपस्थित होतो, हे छाती ठोकपणे मी बोललो पाहिजे. यामुळे परंतु आता यानंतरचं आंदोलन हे आपलं ईव्हीएम विरोधात असलं पाहिजे. कारण सगळ्यात मोठं आंदोलन आता जे जे ईव्हीएमचं सरकार आहे, या सरकार आल्यानंतर त्यांनी जे अन्याय अत्याचार चालू केले त्यानंतर हेच अन्याय अत्याचार कंटिन्यू होतील. म्हणून ईव्हीएम विरोधात हा सगळ्यात मोठा आपलं आंदोलन असलं पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय श्रीराम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, अरे लाठी लेके, काठी लेके, विचार लेके, संविधान को लेके, फुले को लेके, अंबेडकर को लेके, अरे बोल दलिता, अरे बोल दलिता, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया, अरे बोल साथी, अरे बोल साथी, बोल दलिता. विषमता पे, विषमता पे, शोषणता पे, बोल दलिता. अरे.
दलिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, संत रोहिदासांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.